जिवंत लक्ष्मी म्हणून मानली जाणारी ही कमळगट्ट्याची माळ आपल्या देव्हाऱ्यामध्ये का असावी आणि ती श्रीयंत्रावरच का ठेवावी, ती दुकानाहून आणल्यानंतर त्याला सिद्ध कसं करायचं आहे, त्याची पूजा कशी करायची आहे, कोणता मंत्रजाप त्यावर आपण करू शकतो, ती आपल्या देव्हाऱ्यामध्ये का, कधी, कशी ठेवायची आहे, कधी आणायची आहे, याच्याबद्दल सविस्तर अशी माहिती मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यामुळे आ माझी एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुम्ही जर व्हिडिओ स्किप केलात मध्ये मध्ये तर काही पॉईंट्स मध्ये मध्ये तुमच्याकडून मिस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला आता जास्ती वेळ वाया न घालवता सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर जिवंत लक्ष्मी असं का मानलं जातं ह्या कमळगट्ट्याच्या माळेला? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लक्ष्मी माता जी आहे ती कमळामध्ये वास करते. तिचं लक्ष्मी मातेचं आवडतं फूल जे आहे ते कमळ आहे आणि ह्या ज्या बिया आहेत, कमळगट्ट्याच्या बिया आहेत, त्या कमळापासून बनल्या जातात आणि त्याचीच माळ बनवली जाते. त्यामुळे कमळगट्ट्याची ही जी माळ आहे किंवा बिया आहेत त्या आपल्या देव्हारामध्ये ठेवल्यानंतर आपल्या धनामध्ये वृद्धी होते, आपल्या सोन्या नाण्यामध्ये वृद्धी होते, आपल्या घरामध्ये सुख सौ समृद्धी ऐश्वर नांदतं. जी प्राप्त लक्ष्मी आहे ती प्राप्त लक्ष्मी स्थिर राहते, जी लक्ष्मी आहे ती चांगल्या मार्गाने येते आणि लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये वास करते. त्यामुळे कमळगट्ट्याच्या माळीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि आता आपण पाहूया की कमळगट्ट्याची माळ ही श्रीयंत्रावरच का ठेवली जाते. हे तर हे आहे माझ्याकडे श्रीयंत्र. तर श्रीयंत्रावरच आपण कमळगट्ट्याची का माळ का ठेवतो? तर श्रीयंत्र म्हणजे आपण जे आहे लक्ष्मीचं आसन मानलं जातं. लक्ष्मीचं आसन आहे श्रीयंत्र म्हणजे. तर लक्ष्मी आपण आसनावर ठेवली लक्ष्मीला तर ती लक्ष्मी ती जागा कधीच सोडून जाणार नाही, ते आसन कधीच सोडून जाणार नाही अशी मान्यता आहे. त्यामुळे लक्ष्मीला सॉरी कमळगट्टेच्या माळेला हे जिवंत लक्ष्मीला आपण श्रीयंत्रावरच ठेवायला हवं, कारण श्रीयंत्र लक्ष्मी मातेचं आसन आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा पण घरी तुमच्या कमळगट्ट्याची माळ घेऊन याल तेव्हा ती श्रीयंत्रावर ठेवायला हवी. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेलच तर तुम्ही अशीच आपल्या देव्हाऱ्यामध्ये ही श्रीयंत्राची माळ ठेवू शकता, त्याला काहीच हरकत नाही आहे. पण श्रीयंत्र असेल तर उत्तमच, त्यावरच आपण ही माळ अशी ठेवायला हवी. तर आता श्री कमळगट्ट्याची माळ कधी आणायची आहे, कधी आणू शकतो आपण आपल्या घरामध्ये? तर पौर्णिमेच्या दिवशी, मंगळवारी, शुक्रवारी, गुरुपुष्यामृतच्या दिवशी, का जर तुम्ही दिवाळीमध्ये आणत असाल तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी, धनत्रयोदशीच्या दिवशी, अशा ह्या शुभ दिवशी आपण कमळगट्ट्याची ही माळ आणू शकतो किंवा बिया आणून त्याची पूजा करू शकतो. ती आपण आपल्या लॉकरमध्ये ज्या बिया सिद्ध केलेल्या बिया आहेत त्या आपण आपल्या लॉकरमध्ये ठेवू शकतो. त्याने धनाची आणि सोन्या नाण्याची वृद्धी नक्कीच होते.
आणि आता आपण पाहूया ती आणल्यानंतर सिद्ध कशी करायची आहे. तर दुकानाहून आणल्यानंतर ही माळ सगळ्यात पहिले आपल्याला तुपामध्ये भिजवून ठेवायची आहे पूर्ण एक दिवस आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ती स्वच्छ धुवून पुसून त्याला सिद्ध करून मग आपल्या देव्हाऱ्यामध्ये आपण ठेवायची आहे श्रीयंत्रावर. तर आणि त्याच्यावर तुम्ही फक्त अभिषेक म्हणजे तुपामध्ये भिजत न ठेवता त्याचा अभिषेक पण करू शकता. अभिषेक करताना आपल्याला लक्ष्मी मातेचा कोणताही एक मंत्र बोलून त्याच्यावर अभिषेक करायचा आहे. तुम्ही पाच, सात, नऊ, अकरा, एकावन्न, एकवीस किंवा एकशे आठ वेळा या केवढ्याही संख्येत तुम्ही ह्याला याच्यावर अभिषेक करू शकता किंवा श्रीसूक्त बोलून पण तुम्ही अभिषेक करू शकता या कमळगट्ट्याच्या माळेवर. त्यानंतर आपल्याला अभिषेक करून झाल्यानंतर स्वच्छ पुसून मग त्याच्यावर आपल्याला एकशे आठ वेळा, कारण याच्यामध्ये जसे आपले बाकीच्या माळी असतात एकशे आठ मण्यांच्या, त्या त्याच्यासारखेच ह्याच्यामध्ये पण एकशे आठ मणी असतात. त्यामुळे आपल्याला अभिषेक झाल्यानंतर आपल्याला एकशे आठ वेळा देवीचा एक मंत्र, कोणताही एक मंत्र बोलायचा आहे एकशे आठ वेळा आणि ती सिद्ध झाल्यानंतर आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायची आहे. तर देवीचे कोणतेही मंत्र बोलू शकता. लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, लक्ष्मीचा बीज मंत्र आहे, विष्णू गायत्री मंत्र आपण बोलू शकतो, कारण आपल्याला माहिती जिथं विष्णू भगवान आहेत तिथे लक्ष्मी माता असतेच असते, त्यामुळे विष्णू गायत्री मंत्र आपण बोलू शकतो. मग लक ओम महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र तुम्ही बोलू शकता. त्याच्यानंतर सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र तुम्ही बोलू शकता. किंवा मग तुम्ही कोणताही देवीचा एक मंत्र एकशे आठ वेळा तोच मंत्र एक आपल्याला कंटिन्यूस बोलायचा आहे पूर्ण माळ पूर्ण होईपर्यंत. तर अशा प्रकारे सिद्ध करून आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायची आहे. आता ही माळ सिद्ध करून पूजा करून ठेवल्यानंतर अशीच आपल्याला ते ते आता ते ठेवून द्यायची नाही आहे देव्हाऱ्यामध्ये. त्याला रोज त्याची पूजा करून म्हणजे हळद कुंकू अक्षता वगैरे वाहून आपल्याला त्याच्यावर रोज देवीचा एक मंत्र बोलून आपल्याला ती त्याची पूजा कराय पूजा करून रोज एकशे आठ वेळा त्याचं माळ जप केला पाहिजे, जेणेकरून आपल्या धनामध्ये आपल्या सोन्या नाण्यामध्ये वृद्धी होणार आहे. तर आणल्यानंतर एकदा पू सगळ्यात पहिल्या दिवशी पूजा केल्यानंतर अशीच ठेवून द्यायची आहे देव्हाऱ्यामध्ये, तर तसं नाही आहे. आपल्याला रोज ह्याच्यावर मंत्रजाप करायचा आहे. मग तो देवीचा मंत्र रोज तुम्ही बदललात, रोज एक देवीचा मंत्र कोणताही बोललात तरी चालेल, पण जो एक मंत्र पहिल्या वेळेस बोलणार आहात तोच एकशे आठ वेळा आपल्याला बोलायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही कमळगट्ट्याची जी माळ आहे ती दुकानातून आणून तुमच्या घरी त्याची पूजा विधिवत पूजा करून ती सिद्ध करून तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये श्रीयंत्रावर ठेवू शकता. तर आजची ही माहिती आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया. Take care, bye.